नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला या मेजरमेंटनुसार 45 साईजचा ब्लाऊज कटिंग पाहायची आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित आणि सविस्तर समजेल अशा भाषेमध्ये इथे समजावून सांगत आहे. तर बघा, इथे ब्लाऊजची उंची आहे 15 प्लस आपण 1 इंच घेणार आहोत. खालच्या साईडला अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन हवी आहे, म्हणून 16ची उंची आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर याही ठिकाणी 16ची उंची घेतली आहे आणि 5.5 इंचाची बगलेची खूण मी या ठिकाणी करून घेतलेली आहे. तर बघा, इथे उंची आपली आज झाली आहे इथे 16, तर बगल आहे 5.5 इंच. आता कंबर बघा, कंबर आहे 37 इंच. तर 37चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 37चा दुसरा भाग 18.5 आणि 18.5चा चौथा भाग 9.25 येत आहे. 9.25मध्ये आपण 3 इंच एक्स्ट्रा घेऊन 12.25 घेणार आहोत. तर मी ते 12.25वरती एक खूण केलेली आहे. तर या सगळ्या आपण लाईन्स आता ड्रॉ करून घेणार आहोत. तर बघा, आता मी इथे सगळ्या लाईन ड्रॉ करून घेत आहे, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर इथे बघा, मी दोन्हीही लाईन शोल्डर आणि बगलेची लाईन टाकलेली आहे आणि त्यानंतर इथे आता कमरेची जशी लाईन आहे सरळ त्या पद्धतीने मी इथे सरळ एक लाईन टाकून घेतलेली आहे. आता बघा, इथे 37 प्लस नाही डिवायडेड 4 बरोबर आलं 9.3. 9.3मध्ये प्लस आपण 3 करणार आहोत, म्हणजे मग इथे काय येतं 12 प्लस 3 म्हणजे 12.3 म्हणजेच 12.25 आलेलं आहे. तर इथे 12.25ची ब्लाऊजची घडी आहे. तर बघा, इथे हे जे आहे मी 2.5 इंचाचा गळा घेणार आहे. तर इथे 2.5 इंच गळ्यावरती मी खूण करून घेत आहे. त्यानंतर शोल्डर समोरचं 3 इंच घ्यायचं आहे. तर मी इथे 3 इंचाची शोल्डरची खूण करून घेत आहे. बघा, इथे 3 इंच शोल्डरची खूण. त्यानंतर बगलेपर्यंत आपल्याला सरळ एक लाईन टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपला इथे बगलेचा आकार आपल्याला काढायला सोपं जाईल. तर बघा, आता या ठिकाणी 2 इंचाचं शिलाई मार्जिनची खूण करूयात आणि त्यानंतर इथे 1.5 इंच घेणार आहोत आपण बगलेचा आकार देण्यासाठी. आता त्यानंतर मी हातानं दिला तरीही मला जमतो, पण मी तुम्हाला समजावून सांगण्यासाठी इथे पट्टीचा वापर करते. कधी तुम्ही पट्टीचा वापर करू शकता असेल तर, आणि नसेल तरीही काही हरकत नाही, तुम्ही हातानं दिला तरीही चालतो. पट्टी फक्त एवढ्यासाठी की आपलं काम फक्त थोडंसं 1-2 मिनिट लवकर होतं पट्टीने, आणि हाताने केलं तर थोडासा वेळ लागतो. तर बघा, आता इथे गळा खोली आहे 9.5 इंच, तर मी इथे 9.5 इंचाची खूण करून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक लाईन टाकून घेणार आहे इथे आणि मग आपल्याला गोल आकार द्यायचा आहे इथे गळ्याला. बघा इथे मी गळ्याला गोल आकार देऊन घेणार आहे. प्रत्येक ब्लाऊजचं मेजरमेंट कुठलंही लहान असो किंवा मोठं याच पद्धतीने काढायचं आहे. जर तुम्ही बॅक आणि फ्रंट एकत्र काढला तरीही चालतं, पण मी इथे काय केलेलं आहे, बॅक वेगळा काढून दाखवलेला आहे. दरवेळेस मी बॅक आणि फ्रंट एकत्र कटिंग दाखवते, तर बऱ्याच जणींना बॅक फ्रंट एकत्र कटिंग व्यवस्थित वाटत नाही किंवा जमत नाही, त्यांच्यासाठी आज मी इथे काय केलेलं आहे, बॅक पार्ट अगोदर कटिंग करून घेणार आहे आणि नंतर फ्रंट पार्टची कटिंग करणार आहे. म्हणजे ज्यांना ज्या पद्धतीने जमेल त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीच्या पद्धतीने मी इथे कटिंग करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पण ही पद्धत थोडीशी वेळ खाऊ आहे. आता इथे कटिंग करताना प्रत्येक वेळेस दोन्ही वेळेस मला वेगळं कटिंग करावं लागतं. तर इथे बॅक फ्रंट एकत्र असला तर इथे याच कटिंगमध्ये दोन्हीचं कटिंग झालेलं असतं. तर बघा आता इथे मी जसं आहे तसं इथे ड्रॉ करून घेणार आहे. फक्त खालच्या साईडला मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तर बघा इथे मी खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे, कारण आपण क्रॉसपट्टी आणि साईड पीस जोडताना अर्धा इंच कपडा आपला इझिली त्याच्यामध्ये ॲडजस्ट होतो, तर त्याच्यासाठी तो कपडा जोडण्यासाठी अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा लागतं, म्हणून मग मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. जर मी रेग्युलर इथे घडी टाकणार असते ब्लाऊजची तर इथे 16.5ची उंची घेतलेली असती, पण मी इथे 16 घेतली होती. आता इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं म्हणजे इथेही आता 16.5 झालेलं आहे. फ्रंटला फ्रंट 16.5साठी असतो आणि बॅक जो आहे तो अर्धा इंच कमी असतो, म्हणजे 16चं बॅकला घ्यायचं आहे. तर बघा इथे या पद्धतीने आता आपण ड्रॉ करून घेऊया. तर मी इथे जशाच तसं आहे असं ड्रॉ करून घेत आहे, फक्त खालच्या साईडला जे आहे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर मी खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता बघा इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण बगलचा भाग इथे कव्हर करून घेणार आहोत. जसं की आपली बगल बॅकसाठी आपण एक आखलेली होती 1.5 इंचाची, आता फ्रंटसाठी 1 इंचाची आखणार आहोत. म्हणजे दोन्ही बॅक आणि फ्रंटच्या बगलमध्ये 1 इंचाचा गॅप आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर मी इथे 1 इंचाचा गॅप ठेवलेला आहे. आता इथे पट्टीच्या मदतीनेच मी कर्व पट्टी घेतलेली आहे आणि कर्व पट्टीच्या मदतीने इथे मी आखून घेणार आहे. इथे थोडंसं उलटं होत आहे, मला तुम्हाला दाखवण्यासाठी मी समोरच्या साईडला बगलचा भाग घेतलेला आहे. मग इथे मला पेपर फिरवावा लागेल, त्यामुळे मी इथे पट्टीचा वापर करत आहे. आता बघा इथे फ्रंटचा गळा आहे 6 इंचाचा, तर मी इथे एक सरळ 6 इंचाची खूण करून एक लाईन टाकून घेतलेली आहे आणि इथे 6 इंचाचा असा बॉक्स करून घेणार आहे. बघा आता इथे 1 इंचाची खूण करायची आहे आणि गळ्याचा जो आकार आहे तो गोल आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी गळ्याचा गोल आकार देऊन घेणार आहे.
हातानं दिला तरी जमतो. बघा आता मी हातानं दिला तरी तोच आलेला आहे आणि पट्टीनं दिला तरी तोच येतो, काहीही फरक निघत नाही. पण पट्टीनं काम फास्ट, थोडंसं एखाद मिनिट फास्ट होतं. आता इथे क्रॉसपट्टी घ्यायची आहे 4.5 आणि 3.5ची. आपण रेग्युलर क्रॉसपट्टी 3.5 अडीचची एक घेतो आणि 4.3ची एक घेतो. पण इथे कस्टमरच्या मेजरमेंटला दिलेल्या ब्लाऊजवरतीच एवढी क्रॉसपट्टी होती, म्हणजे कस्टमर हेल्दी आहे, जाड आहे, पण चेस्ट फार कमी असल्यामुळे इथे काय केलेलं आहे म्हणजे बॉडीच्या हिशोबाने चेस्ट कमी आहेत, त्यामुळे क्रॉसपट्टी थोडीशी जास्त घेतलेली आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी इथे घेतलेला आहे. आता कटोरी आहे 7 इंचाची, तर मी इथे 7 इंचावरती एक खूण करून घेणार आहे. इथे जिथे 7 इंच खूण केलेली आहे तिथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. आता बगलेपासून इथे 2.5 इंच आणि वरतून खालच्या साईडला 5 इंचाची एक खूण करून घ्यायची आहे आणि हे तीनही भाग एकत्र जोडून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने हे तीनही भाग मी इथे जोडून घेणार आहे. आता इथे कटोरीचा शेप आपला तयार झालेला आहे. याचं कटिंग लगेचच मी करून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने बॅक आणि फ्रंट वेगवेगळं आखलेलं आहे, तरी इथे एकदम व्यवस्थित आलेलं आहे. आता इथे फ्रंटची बगल कट करताना फ्रंटचीच करायची, बॅकची नाही, कारण बॅकची आपण बॅकसाठी वापरलेली आहे. मागच्या भागासाठी जे कटिंग केलं होतं त्याच्यावरती मागची बगल आलेली आहे. आता हे पुढच्या भागाचं ड्राफ्टिंग आहे, तर हे पुढच्या भागासाठी पुढचं कटिंग करून घेणं गरजेचं आहे. तर बघा इथे आता या पद्धतीने तुम्ही कुठलंही ब्लाऊज असो कटिंग करून घ्या आणि तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्याकडे कटोरी वाढवली जाते त्या पद्धतीने वाढवली तरीही चालेल. तर मी कटोरी कशी वाढवायची याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ झालेला आहे, तुम्हाला जर पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो पहा. जर हवी असेल तर माझ्या पद्धतीने तुम्ही वाढवू शकता. तर बघा मैत्रिणी, या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने फ्रंट कटिंग केलेला आहे आणि बॅकही या पद्धतीने माझा कटिंग झालेला आहे. आता बॅकचा जो गळा आहे तो मी इथे कट करून घेत आहे आणि स्लीव्ज कटिंगचा व्हिडिओही तुम्हाला लगेचच उद्याच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर बघा या पद्धतीने बॅक आणि फ्रंट मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. माझे एक एक पार्ट सगळे मी इथे करून घेतलेले आहे. बघा बॅक आणि फ्रंटचे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.